गेल्या वर्षी बिया फेकून दिल्या होत्या घराच्या आजूबाजूला आणि आता खूप सारे रोपं तयार झालेली आहेत आणि खूप सारे फुलं उमललेली आहेत. खूप सुंदर असं हे दिसतं. हे हवा सुटलेली असते आणि ते फुलं उमललेली असतात आणि ते हवेवरती डोलत असतात आणि सकाळी उमलतात, संध्याकाळी मिटून जातात. एकच दिवस त्यांचं आयुष्य असतं, पण सर्वजण उभा राहून त्यांना पाहत असतात, रस्त्याने जाणारे येणारे, आणि सर्वजण विचारतात ही आंबाडी आहे का? मला माहीत नाही काय येते. सर्वजण म्हणतात ही आंबाडीच आहे आणि कोणी कोणी तर म्हणतात आम्ही ही भाजी घेऊन जाऊ का, आम्हाला नैवेद्य करायला लागते. तर मला माहीत नसल्यामुळे मी म्हणत असते न्या, पण मला माहितीच नाही ते काय आहे ते, तुम्हाला न्यायची तर घेऊन जा. पण मी शक्य होईल तेवढं त्यांना सांगते बाजारातून आणा बाबा, दुसरं कसलं भाजी असेल आणि दुसरीच खाल्ली तुम्ही तर उगाचच माझ्यावरती ब्लेम नको यायला. पण हे फुलं इतके सुंदर दिसतात आणि मन तुमचं खूप आनंदी होऊन जातं त्यांना पाहताना. याचा कलर खूप सुंदर आहे. याच्या एका झाडापासून खूप साऱ्या बिया निघतात आणि ह्याला कुठलंही खत पाणी न देताही फक्त पावसाच्या पाण्यावरती सर्व फुलं उमललेली आहेत. त्याला काही याची काळजी घेतलेली नाहीये आणि याला तोडायला गेला तर याला काटे असतात, त्यामुळे कुणीही याला तोडून घेऊन जात नाहीये. परंतु सर्वजण त्याच्याजवळ थांबून असे पाहत राहतात आणि विचारतात ही आंबाडीच आहे, आंबाडीच आहे. आम्हाला माहीत नाही, पण लोकांना कुणाला माहिती असेल तर त्यांनी सांगावं हे नेमकं काय आहे ते. आणि आम्ही फक्त त्या बिया टाकून दिल्या गेल्या वर्षी आणि हे इतके सारे रोपं तयार झालेले आहेत. आणि आता ह्या रोपं मनानेच बिया पडून आता याचे पुढच्या वर्षी सुंदर असं माझ्यासाठी एक कास पठार छोटंसं होईल मला असं वाटतंय. आणि पाहताना खूप छान वाटतं सकाळी सकाळी. याला कुठलाही सुगंध नाहीये, पण ही नेमकं याचं नाव काय आहे ते माहीत नाही. आणि सर्च केल्यानंतर असं येतं की हे जास्वंदीचे फुलं आहेत म्हणून, पण खरं कुणाला माहिती असेल तर त्यांनी नक्की सांगावं. आणि तुमच्याकडे असेल ना, तुम्ही सगळीकडे ह्या बिया फेकून द्या, पहा तुम्हाला सुद्धा पुढच्या वर्षी असाच अनुभव येईल. कारण मला इतकं छान वाटतं ना ते फुललेले फुलं पाहताना. आणि सर्वच रस्त्याने जाणारे येणारे लोकंसुद्धा थांबवून पाहत असतात. मलाच कळत नाही नेमकं काय वाटतंय त्यांना, पण थांबवून पाहतात, फोटो काढत असतात आणि विचारतात सुद्धा ही आंबाडी आहे का किंवा भाजी आहे का. तर मलाच माहीत नाही म्हणून मी त्यांना सांगते, तुम्हाला माहिती असेल तर तुम्हीच मला सांगा. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.